फक्त हिंदूंच्या दुकानातून खरेदी करा, हिंदूंनी मुस्लिमांच्या दुकानातून खरेदी करू नये, अधूनमधून अशी मागणी कायम डोकं वर काढत असते. मग अहिल्यानगरमधील आमदार संग्राम जगताप यांची मागणी असो की अलीकडेच नितेश राणे यांनी केलेली ही मागणी असो, पण आता ही मागणी का जोर धरू लागली आहे आणि तिला इतकं महत्त्व का आहे? कारण ही मागणी करण्यात आली आहे ती म्हणजे नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं. आता हे सगळ्यांनाच माहिती आहे की कुंभमेळ्यामध्ये देशभरातून भाविक हे नाशिकमध्ये येणार आहेत आणि या दरम्यान मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जाते आणि नेमकी हीच संधी भाजपचे आमदार आणि मंत्री असलेल्या नितेश राणे यांनी हेरली आहे. खरं तर कुंभमेळ्यासारख्या इतक्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या उलाढाली दरम्यान केवळ हिंदूंच्याच दुकानातून खरेदी करा हे म्हणण्यामागे केवळ धर्माचं राजकारण आहे की अर्थकारणाचा खेळ, हे जरी लगेच लक्षात येत नसेल तरी मात्र एक गोष्ट नक्की आहे की कुंभमेळ्याच्या आडून नितेश राणे हे पुन्हा एकदा हिंदुत्वाचं कार्ड खेळत आहेत. चला तर यावरच सविस्तर बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. येत्या दोन वर्षात अर्थात दोन हजार सत्तावीस ला नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा हा भरणार आहे, ज्याची तयारी महायुती सरकार आतापासूनच करत आहे. पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत याचा उपयोग पुरेपूर करण्यासाठी याला राजकीय महत्त्व देखील तितकंच आलंय हे विसरून खरं तर चालणार नाहीये. आणि याही पेक्षा वर्चस्ववादाचा वाद मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे. याचं कारण म्हणजे मेळाव्याचा प्रमुख कोण असेल, याची जबाबदारी कोणावर असेल, यामुळे आणि अशा कुंभमेळाव्यातील खरेदीबद्दल मत्स्य व्यवसाय आणि लघु उद्योग मंत्री नितेश राणे यांनी एक विधान केलं आहे. ते काय म्हणाले हे आधी बघूयात. मत्स्य व्यवसाय आढावा बैठकीसाठी नाशिकच्या दौऱ्यावर नितेश राणे आले होते. त्यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी अनेक विधानं केली आहेत. त्यावर एक नजर टाकूयात. तर राणे म्हणाले की मुस्लिम हिंदूंच्या दुकानातून कोणतंच साहित्य खरेदी करत नाहीत, त्यामुळे येत्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी मुस्लिमांच्या दुकानांवर बंदी आणा. हिंदू राष्ट्रात काय ठेवावं आणि काय नाही याबाबत सरकार सकारात्मक कार्य करत आहेत. मुस्लिम समाज सरकारी योजनांचा उपभोग शंभर टक्के घेतो आणि मतदान करताना मोदी नको असं बोलतो. हिंदूंचं सरकार जर चालत नसेल तर आणि सरकारी नियम जर पाळायचा नसेल तर त्यांनी पाकिस्तानला जावं, कारण पाकिस्तानमध्ये भगवद्गीतेचं वाचन करू दिलं जात नाही असं राणे म्हणाले. पण सर्व समाज घटकांचा विकास करून वंचित शोषितांना न्याय देण्याची शपथ घेणारे आमदार आणि मंत्री एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून त्यांना पाकिस्तानात जाण्याची अप्रत्यक्षरित्या धमकी दिल्याचं नितेश राणे यांच्या या विधानावरून आपण म्हणू शकतो. यापुढे जाऊन अनेक अशी आश्चर्यचकित करणारी विधानं सुद्धा नितेश राणे यांनी केली आहेत. कुंभमेळाव्यात सर्व हिंदूंची दुकानं असावेत, मुस्लिमांचं दुकान लागलेलं नाही पाहिजे. ते वस्तू देताना थुंकी लावून देतात. दुकानांच्या बाहेर जय श्रीराम फुल भांडार असे बॅनर लावतात आणि आतमध्ये अब्दुल बसलेला असतो. आपले धार्मिक साहित्य विकण्यासाठी मुस्लिम कशा करता हवे असं विधान राणेंनी केलंय. एखाद्या घटनेवरून किंवा एखादी गोष्ट एखाद्या समाजातून एखाद्या व्यक्तींना केल्यानंतर तो संपूर्ण समाज वाईट आहे का हे ठरवण्याचा अधिकार आमदारांना आणि तो ठरवून त्यांच्या विरोधात विधान करण्याचा अधिकार आमदारांना खरंच असतो का, असा एक गंभीर प्रश्न नितेश राणेंच्या या विधानानं निर्माण होतोय. भारतीय जनता पक्षात नितेश राणे कट्टर हिंदुत्ववादीचा चेहरा म्हणून ओळखले जातात, पण तुम्हाला जर आठवत असेल तर यापूर्वी अहिल्यानगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी सुद्धा दिवाळीच्या तोंडावर असंच काहीसं विधान केलं होतं. दिवाळीत फटाके खरेदी करत असताना हिंदूंच्या दुकानातूनच घ्या असं आवाहन त्या सभेत त्यांनी केलं होतं आणि त्यावेळी यावर अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली होती आणि कारणे दाखवा अशी नोटीस सुद्धा त्यांना बजावण्यात आली होती. नितेश राणेंच्या या विधानाबद्दल एक नागरिक म्हणून एखाद्या विशिष्ट समाजाला थोडंसं बाजूला ठेवून तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. पण आता आपण थोडंसं कुंभमेळ्याबद्दल आणि सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे जसं राजकारण सुरू आहे त्यावर सुद्धा एकदा नजर टाकूया. दर बारा वर्षांनी येणारा नाशिकमधील हा कुंभमेळा दोन हजार पंधरा मध्ये झालेल्या नाशिकच्या शेवटच्या कुंभमेळाव्यात दोन कोटींपेक्षा जास्त भाविक उपस्थित होते आणि दोन हजार सत्तावीसच्या अंदाजानुसार पाच कोटींपर्यंत पर्यटकांचा ओघ वाढेल असं सांगितलं जात आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी होणारी उलाढाल देखील तितकीच महत्त्वाची, लक्षणीय, राजकीय आणि आर्थिक फायदेशीर असणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षातील नेत्याला या कुंभमेळ्याचं प्रतिनिधित्व आपण करावं ही अपेक्षा असणं काही गैर नाहीये आणि असंच सध्या महायुतीत किंवा नाशिकमध्ये घडत आहे. खरं तर महायुती सरकार स्थापन होऊन एक वर्षाचा कालावधी उलटला, मात्र नाशिक आणि रायगडचे पालकमंत्रीपद मात्र अजूनही रखडलेलं आहे. याचं कारण म्हणजे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार यावरून चालू असलेली चढाओढ. नाशिकमध्ये छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे, गिरीश महाजन यांच्या नावाभोवती हे सगळं सुरू असताना पालकमंत्रीपद द्यायचं कोणाला हा प्रश्न अजूनही तसाच असल्यामुळे पालकमंत्र्यांशिवाय नाशिक पोरकं पडलंय आणि असं असताना सुद्धा मेळाव्याची जबाबदारी कोणावर याच्यातून देखील अनेक आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र गिरीश महाजनांनी स्वतःहूनच या कुंभमेळाव्याची जबाबदारी घेतली, पण याबद्दल बोलताना संजय राऊत यांनी आरोप केले होते. नाशिकमधील कुंभमेळाव्यात पावला पावलावर भ्रष्टाचार होत आहे. पंधरा ते वीस हजार कोटींचं बजेट गुजरातच्या ठेकेदारांना वाटून द्यायचा. गुजरातच्या ठेकेदारांनी महाराष्ट्रातल्या छोट्या मोठ्या ठेकेदारांना मेहरबानी करत खात्यात काम द्यायची, असं काम सध्या गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांचं सुरू असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. या कुंभमेळाव्यावर राजकारण करत असताना गावातील विकासाचं काय, कुंभमेळा तोंडावर आला असताना सुद्धा तयारी कितपत झाली असा प्रश्न नागरिकांमधून निर्माण होत आहे. कारण नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याचे सहा पदरी सिमेंटीकरण प्रस्तावित असलं तरी सुद्धा काम अजून सुरू झालेलं नाहीये. कामाचा लेखाजोखा अजूनही प्रशासनाकडे नाहीये. निधीचे अनियमित वाटप होत असल्यामुळे मंजुरी प्रक्रियेत विलंब होतोय. विभागांमध्ये संवाद कमी असल्याने एकमेकांवर जबाबदारी ढकलण्याची कामं सुरू आहेत आणि या सगळ्याचा परिणाम जर नियोजन नीट झालं नाही तर अनेक संकट या ठिकाणी उद्भवू शकतात अशी सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये. याशिवाय काही दिवसांपूर्वी कुंभमेळाव्यात पुरोहित चालतात मग साधू महंत का नकोत यावरून देखील अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते. आणि आता विषयाच्या शेवटाकडे जात असताना हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की हा कुंभमेळा फक्त राजकारणासाठी नाही तर हातावर पोट असणाऱ्या अनेक लोकांसाठी देखील महत्त्वाचा आहे. व्यवसायाची होणारी उलाढाल, अनेक छोट्या मोठ्या गोष्टी यामुळे सामान्य नागरिकांना देखील आर्थिक मदत या निमित्ताने होणार आहे आणि संधीची हीच वेळ आहे. अशात जर एखादा लोकप्रतिनिधी एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट करून वस्तू खरेदी करू नका असं सांगत असेल तर त्याचा परिणाम काय होईल हे आपण आता समजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मात्र या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.